चेहऱ्यावर खूप मोठा आनंदाचं उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि खूप छान कार्यक्रम झाला. काय भावना आहे?
आज प्रभाग क्रमांक 23 मधील आमच्या माता भगिनींसाठी न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्या माता भगिनीच्या जीवावर कुटुंब चालतं, त्या माता भगिनींना कुठेतरी स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, त्यांना कुठेतरी एखाद्या प्रोग्राममध्ये सहभागी होता आला पाहिजे, हा आमचा मुख्य उद्देश होता. गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये आम्ही सामाजिक काम करतो, पण या गोष्टीचा आनंद निश्चित झाला. या ठिकाणी एक वारकरी संप्रदायातल्या कुटुंबाला या ठिकाणी बक्षीस गेले. मी 4 पिढ्याचा वारकरी आहे आणि आज पांडुरंगाच्या कृपेनं जे बक्षीस मातेला मिळालं ती माय माऊली वारकरी संप्रदायाली होती, त्याच्यावर आनंद आज आम्हाला कुठलाच नाहीये.
आज या ठिकाणी किती बक्षीस वाटवण्यात?
आज आम्ही 101 बक्षीस जाहीर केले होते, पण जवळजवळ 300 बक्षीस आम्ही या ठिकाणी येथे दिलेले आहेत.
महिलांना किती गाड्या देण्यात आल्या आणि
आज 3 गाड्या महिलांना देण्यात आलेल्या आहेत. त्यातली एक गाडी ही गेम मधून देण्यात आलेली आहे आणि 2 गाड्या लकी ड्रॉ कुपन मधून देण्यात आलेल्या आहेत.
येत्या काळामध्ये तुम्ही जसं आता महिलांसाठी काम करता, पुढचे जर समजा तुम्हाला मतदान
माझ्याकडे मला ईश्वरानं सेवा करणार केलं ह्याच मी भाग्य मानतो. मला सेवा करण्याची जेवढी काही संधी भेटेल ती निश्चित मी आज जाहीर नाही करावं तर सेवा करायचा प्रयत्न निश्चित करेल आणि येणाऱ्या काळामध्ये असेच कार्यक्रम होत राहतील. पण आनंद या गोष्टीचा आहे की ही माता भगिनी माझ्यासोबत मोठ्या टीव्हीला दर्शनाला होती, तिच्या मनात भाव होता पांडुरंगाचा, तर तिला मिळालेला आहे. आज खऱ्या माणसाला न्याय या ठिकाणी मिळालाय.
सर्वसामान्य कुटुंबातून आलेले
आज जे काय तिन्ही स्कूटी गेल्या ते सर्वसाधारण कुटुंबातले लोक आहेत. 10-10 चिठ्ठ्या निघाले लोक उपस्थित नव्हते, पण ज्या चिठ्ठ्या निघाल्या सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहेत.
येत्या काळामध्ये नागरिकांना तुम्ही प्रभागातल्या नागरिकांना, महिलांना काय आवाहन करणार?
महिला सुरक्षित राहायला पाहिजेत यासाठी आमचा सर्वात प्रयत्न महत्वाचा असेल. राजकारण हा बाजूचा विषय, महिला सबलीकरण आणि महिला सुरक्षित राहणं गरजेचं आहे. यासाठी जे काही करता येईल ते आम्ही निश्चित करू. Thank you.
काय वाटतं?
आज 10 डिसेंबर, अगदी 8 दिवसापासून या कार्यक्रमाची सर्व घरोघर आणि या 23 नंबर मध्ये सगळीकडे चर्चा होती आणि छत्रपती कॉलेज या मैदानावर असं वाटत होतं की हे एवढं मोठं मैदान, इथं किती महिला येतील आणि मळेगावकरांचा आज कार्यक्रम हे लोकांनी टीव्हीतच त्यांना बघितलेलं होतं बऱ्याच महिलांनी. पण 4 वाजल्यापासून इथं महिला येऊ लागल्या. काही महिला तिथे अशा होत्या की त्यांनी आजपर्यंत अशा कार्यक्रमात कधी सहभाग घेतलेला नव्हता. मग त्या महिलांसाठी हे व्यासपीठ ज्यांनी उपलब्ध करून दिलं ते तरुण, तडफदार आणि कर्तबगार कर्तृत्ववान वारकरी संप्रदायातील दत्ता भांगे. मी त्याला अगदी 10-12 वर्षाचा असल्यापासून त्याला ओळखते. मी त्याचे नातेवाईक आहे, मी मावशी आहे त्याची. तर त्याच्यामधला जो भाव आहे सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, आध्यात्मिक आणि शैक्षणिक या कामामध्ये त्यांनी आतापर्यंत तो कोण आहे हे कधी बघितलेलंच नाहीये, पण माझं कुणीतरी माझा परिवार आहे यामधून. आणि आज सर्वात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगू का, की ह्या ज्या मावशी आहेत ना, हे काका आणि मावशी हे कचरा जमा करून पोट भरतात आणि आज लकी ड्रॉ मध्ये यांना स्कूटी ही प्रथम बक्षीस लागलेले, हा आम्हाला सर्वांना खूप आनंद आहे. हा जो कार्यक्रम घेतलाय, मला तरी वाटतं की औरंगाबाद सारख्या ठिकाणी एवढा मोठा कार्यक्रम घेणारा व्यक्ती या परिसर, त्याच्या वय, त्याचं वय, त्याचं जे काही बॅकग्राऊंड आहे, तो एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, पण समाजासाठी तळमळ असणारा, महिलांच्या सुरक्षितेसाठी, महिलांसाठी तळमळ असणारा या वार्डामध्ये त्याला एकदा ह्या वार्डातल्या लोकांनी संधी द्यावी. आणि ही सेवा जी आहे तर या वार्डामध्ये त्याला जर 5 वर्ष ही सेवा करण्याची जर संधी मिळाली तर मला तरी वाटतं की दत्ता भांगे पुन्हा कधीच निवडणुकीमध्ये पडणार नाही, त्याला कधीच काही लागणार नाही, एवढा आशीर्वाद त्याला या समाजाचा मिळणार आहे. आणि म्हणून माझं या 23 नंबर वार्डामधील आणि आजचे जे विजेते आहेत 3 स्कूटरचे, या सर्वांना माझं म्हणजे सर्वांचं मी अभिनंदन करते. सर्वसामान्य कुटुंबामध्ये या चिठ्ठ्या लागलेल्या आहेत, हे लकी ड्रॉ सर्वांसमोर काढलेला आहे. आणि माऊलींच्या म्हणण्याप्रमाणे इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचित अशी भारू कळी अशी आला. म्हणून वयोवृद्ध माणसं जरी थकलेले असले त्याच्यासाठी त्याच्याकडे नम्रता आहे, त्याच्याबरोबर जे तरुण आहेत तो बरोबर घेऊन चालत आहे. आणि जे काही आणखी येणारे जे आहेत त्या कळीच्या रूपात जरी असले तर हा तरुण मुलांचा एक सुगंध आहे, तो राजकीय प्रवाहामध्ये येऊन याचा फायदा समाजाला व्हावा. नेहमी सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणायचे, प्रतिनिधी कार्यकर्ता हा बुद्धिमान असला पाहिजे आणि तो नियोजक असला पाहिजे, त्याला नियोजनाचं ज्ञान असलं पाहिजे. आणि म्हणून अशा कल्पक आणि उच्च शिक्षित, कायद्याचं ज्ञान असणारा, समाजाची जाण असणारा हा कर्तबगार असा हा मुलगा आहे. याला सर्व संधी देतीलच, त्याच्यात काही वाद नाही. पण आज आपल्या सगळ्यांकडून आपण दत्ता भांगे यांना सर्वांतर्फे खूप खूप शुभेच्छा देऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. वैजयंताताई मिसाळ.
महाराष्ट्रामध्ये जिथं गाव नाही तिथं तुमचं नाव आहे, प्रत्येक गावागावात पोहोचलेलं आहे. आज जो कार्यक्रम घेण्यात आला, कसं वाटतं तुम्हाला छत्रपती संभाजीनगर?
नमस्कार, ओम साईराम, जय शिवराय. मी क्रांती नाना वायगावकर, होम मिनिस्टर आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये येण्याचा एक वेगळा आनंद असतो, कारण की या शहराला ऐतिहासिक वारसा आहे आणि या शहरामध्ये आमचे लाडके मित्र ॲडव्होकेट दत्ताभाऊ भांगे यांच्या संकल्पनेतून 23 प्रभागामधील महिला, प्रभाग क्रमांक 23 मधील महिलांना आजचा हा सुंदर असा सोहळा साजरा करण्यात आला. बरोबर 4 वाजता महिला आल्या, 10:30 वाजलेत, म्हणजे गेले 6 तास महिला या कार्यक्रमाचा आनंद घेत होत्या. आदरणीय दत्ताभाऊंनी एक विजन डोळ्यासमोर ठेवून या प्रभागात काम चालू केलं आणि एवढी छान छान बक्षिसं ठेवली होती. तर येत्या काळामध्ये मी परमेश्वर चरणी प्रार्थना करेल साईनाथाला की पुढच्या कार्यक्रमात मी नगरसेवक दत्ताभाऊ म्हणण्याचा योग यावा एवढंच आज प्रार्थना. आणि या प्रभागात येऊन आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये येण्याचा आनंद वेगळाच असतो, कारण की या शहराला ऐतिहासिक वारसा आहे. धन्यवाद तुम्हा सगळ्यांचं मनापासून thank you.
मला आज पहिलं बक्षीस लागलेलं आहे.
मला दत्ता भाऊने गाडी दिली, लय आनंद झाला, लय आनंद झाला. ते ना मोठा देवी, भगवानगड हे सगळं फिरून आणलं. त्याच्यानंतर त्याच्यासाठी मी पंढरपूरला एकदा जाणार आहे, आशीर्वाद घेऊन येणार आहे. दत्ता भाऊ निवडून आले पाहिजे म्हणून.
तुमचं नाव?
गयाबाई विठ्ठल चव्हाण.
खेळातून बक्षीस मिळालेलं आहे, काय वाटतंय?
मला म्हणजे महिलांना जर चूल मुला आणि मूल यातच व्यस्त राहणाऱ्या महिलांना इथे एक दत्ताभाऊंनी प्लॅटफॉर्म उभं करून दिलं आणि सर्वसाधारण महिलांना आपल्या आतील कलागुण इथे सादर करण्याची संधी भेटली आणि त्यात क्रांतीनाना मळेगावकर यांनी खेळ खेळून महिलांना त्यांच्या आतील सगळे कलागुण दाखवण्याची एक संधी दिली. आणि मेन म्हणजे दत्ता भाऊ भांगेंनी हा कार्यक्रम ठेवला महिलांसाठी आणि खास म्हणजे 3-3 स्कूटी आजपर्यंत म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं, पण क्रांतीनानांनी सांगितलं की कुठलेच राजकारण, मोठे मोठे राजकारणी असो काही असो की कुठेही कार्यक्रमात एकच स्कूटी, पण सर्वसाधारण असून आणि त्यांचं व्यक्तिमत्व त्यांना बघताच असं वाटतं की म्हणजे काहीतरी करतील, असं काहीतरी करण्याची एक उमेद, म्हणजे त्यांच्याकडे बघूनच असं एक खरा माणूस आपण जो म्हणतो की ज्यांना बघून आपल्याला कळतं की हा माणूस आहे बाबा, ह्याच्यामध्ये काहीतरी आहे करण्यासारखं, असं वाटतं भाऊंकडे बघून पण. आणि त्यांच्यासाठीच माझ्या मनापासून शुभेच्छा असतील की दत्ताभाऊ भांगे हे निवडून यावेत आणि आम्ही सगळेजण त्यांच्यासोबत आहोत.
कार्यक्रम घेतला, काय वाटतंय तुम्हाला या?
आज जे मंथन प्रतिष्ठान निमित्त हा जो कार्यक्रम घेतला, अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम होता. खूप मजा आली, आम्ही खूप एन्जॉय केला, खूप छान वाटलं.
काय शुभेच्छा देणार भाऊला? येत्या प्रभागामध्ये उभे राहणार आहेत भाऊ इलेक्शनच्या.
त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी त्यांना शुभेच्छा. नक्की ते निवडून येणार, आमचा त्यांना पाठिंबा आहे.
And press the bell icon. Never miss an update.